Mangalore chicken ghee roast कसा बनवायचा आणि त्याच्याबरोबर चिकन थाळीसुद्धा बनवायला घ्यायची आहे. तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतले. 1 टीस्पून हळद घालून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला घालायचा. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल, तुमचा घरचा मसाला, तर तो घाला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. सर्व मसाला एकत्रित करून चिकनला चांगला चोळून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये 100 ग्रॅम दही घालून घ्यायचे. दही घातल्यानंतर मॅरिनेट करून आपण 15 ते 20 मिनिटे बाजूला ठेवून द्यायचे आहे. मसाले काय काय लागणार आहे ते पाहूया. 2 चमचे धने घ्यायचे, 1 चमचा हिरवी बडीशेप, 15 ते 20 मेथीचे दाणे घ्यायचे, 1 चमचा जिरे, 1 चमचा राई, 10 ते 12 काळी मिरी, 4 ते 5 लवंगा आणि अर्धे चक्रीफूल, 2 हिरवी वेलची घ्यायची आणि एक मोठी काळी वेलची घ्यायची, 2 छोटे दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहेत आणि एक दगडफूल, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 8 बोर मिरची, या मिरचीला बोर मिरची बोलतात, तिखट असते ही थोडी, आणि बेडगी मिरची 8 ते 9. तर अशा प्रकारे सर्व गरम मसाले पॅनमध्ये हलकेसे गरम करून घेणार आहोत. तर पहिले मी सर्व गरम मसाले घेते. थोडासा चटका देऊन घ्यायचा आहे त्याला. गरम मसाला हलकासा गरम झाला की लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये लाल मिरच्या घालून घ्यायच्या. लाल मिरचीसुद्धा हलकीशी गरम करून घ्यायची आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया थंड करण्यासाठी. 2 कांदे चॉपरमध्ये घालून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा. मिक्सर जारमध्ये भाजून घेतलेले सर्व मसाले आता घालून घ्यायचे आणि कोरडे वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मसाला सुरुवातीला कोरडा करून घ्यायचा. आता याच्यामध्ये पाणी घालून पेस्ट करून घेऊया.
कढईमध्ये चांगले 2.5 ते 3 चमचे तूप घालून घ्यायचे आहेत. चिकन करताना तेलाचा वापर नाही करायचा, तूपच घालून घ्यायचे. फोडणीचा कांदा घालून चांगला परतून घ्यायचा तुपामध्ये. 2 ते 3 मिनिटे कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे कांद्यामध्ये. आता त्याच्यात मॅरिनेट केलेले चिकन घालून घेतले. कलथ्याने थोडे खालीवर करून परतून घ्यायचे. चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. याच्यामध्ये वाटून घेतलेला सर्व लाल मसाला घालून घ्यायचा. याच्यावरतून आपल्याला आता कुठलाही मसाला नाही घालायचा. मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाल्यामुळे रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून देऊया 5 ते 6 मिनिटे. 5 ते 6 मिनिटानंतर झाकण काढल्यावर चिकनला चांगली उकळी आली आहे. पुन्हा एकदा कलथा घालून चिकन असे खालीवर करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. चिकन कितपत शिजले याचा जरा अंदाज बघूया. थोडेसे चिकन बाकी आहे शिजायचे, अजून 5 मिनिटे ठेवून देऊया. पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे चिकन चांगले शिजवून घ्यायचे. झाकण काढून बघूया. 5 ते 6 मिनिटांनी रस्सा थोडा आटून गेला आहे. पुन्हा एकदा आपण चिकन चेक करून बघायचे आहे. हे बघा, सहज तुटले. चिकन छान शिजून झाले. 10 मिनिटात चिकन शिजून झाले. आता गॅस बंद करून त्याच्यावरून बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी ग्रेव्ही धरून अशा प्रकारे सुद्धा chicken roast केले जाते. आणि दुसरा प्रकार दाखवते तुम्हाला. कढईतले चिकन मी पॅनमध्ये काढून घेतले आहे. याला हलकेसे परतून पूर्ण ड्राय करून घ्यायचे. ते याला घी रोस्ट चिकन म्हटले जाते. तर हे खरे घी रोस्ट chicken dry असते आणि याला कढीपत्ता वरतून घातला जातो आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घ्यायची. आता हे घी रोस्ट चिकन तयार झाले. अशा प्रकारे मँगलोर chicken ghee roast बनविले जाते. मँगलोर chicken ghee roast करताना कढीपत्ता कसा आपण अगोदर फोडणीमध्ये घालतो, याला कढीपत्ता chicken roast केल्यानंतर घातला जातो. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून पेरली जाते. तर आता आपण थाळी बनवायला घेऊया.
तर तुम्ही अशा वेगळ्या प्रकारचे चिकन ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागते आणि हे चिकन खायला स्पायसीसुद्धा आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे चिकनची थाळी तयार करून झाली. वाह, काय चिकन आहे, मस्त.